राधाकृष्णनगरमध्ये परप्रांतीय स्वयंघोषित भाईंचा इन दिवाळी राडा, गल्लीतील नागरिकांना कापून टाकण्याची धमकी देत दहशत. नाशिक येथील सातपूरमधील सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमधील राधाकृष्ण नगरमध्ये दिवाळीच्या दिवशी परप्रांतीय स्वयंघोषित भाईने व त्याच्या बहिणीने फटाके वाजवण्याच्या क्षुल्लक कारणावरून गल्लीत नागरिकांना कापून टाकण्याची धमकी देत शिवीगाळ करत दहशत माजवून सातपूर पोलिसांना आव्हान दिले आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की स्वयंघोषित भाई Akash Pandey व त्याची बहीण हे आपल्या घराचे दार सोडून दुसऱ्याच्या दारात मोठ्या आवाजाने फटाके फोडत होते. तक्रारदार तृप्ती संदीप पोखरकर, राहणार राधाकृष्ण नगर, यांच्या घरात लहान बालक असल्याने मोठ्या आवाजाने फटाके फोडू नका असे Akash Pandey व त्याच्या बहिणीला सांगितले. यांचाच राग येऊन Akash Pandey याने शिवीगाळ करत संपूर्ण गल्लीला पेटवून देऊ, कापून टाकू अशी धमकी देत दहशत निर्माण केली. याबाबत पोखरकर यांनी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून सातपूर पोलिसांनी संशयित भाईवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांना व नागरिकांना आव्हान देणाऱ्या संशयित भाईवर सातपूर पोलीस काय कारवाई करतील याकडे लक्ष लागले.